Solapur Hyderabad राष्ट्रीय महामार्गावर अंदूरजवळ क्रुझर गाडीचा टायर फुटल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून सात ते आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या क्रुझरचा टायर फुटून देवदर्शनापूर्वीच भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात तिघांचा मृत्यू झालाय तर बारा जण जखमी झाले. ही दुर्घटना हैदराबाद रस्त्यावरील चिवरी फाट्याजवळ काल शनिवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. या अपघातातील जखमींना अधिक उपचारासाठी सोलापुरातील सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. मृत झालेल्या भाविकांचे मृतदेह नळदुर्ग येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगाव येथील भाविक आणि त्यांचे पुणे येथील हडपसरचे नातेवाईक देवदर्शनासाठी क्रुझरने एम एच चोवीस व्ही एकोणपन्नास अठ्ठेचाळीस नळदुर्गकडील खंडोबा मंदिराकडे निघाले होते. वाटेतच काळाने झडप घातली. सोलापूर हैदराबाद महामार्गावर अपघातामुळे रक्ताचा सडा पडला होता. कुणाल लक्ष्मण भिसे वय बत्तीस, अंजली रवी अंबराळे वय पंधरा, आकाश कदम वय पंचवीस, सर्वजण राहणार हडपसर, ओमकार हरी शिंदे वय दहा, रुद्र हरी शिंदे वय बारा, बालाजी पांडुरंग शिंदे वय सत्तेचाळीस, सर्वजण राहणार उळेगाव, माऊली कदम वय तीस राहणार हडपसर, हरी बाळकृष्ण शिंदे हरी बाळ हरी बाळकृष्ण शिंदे वय छत्तीस राहणार उळेगाव, कार्तिक रवींद्र आमराळे वय तेरा, कार्तिकी रवींद्र कार्तिकी रवींद्र आमराळे वय पंधरा, शिवांश माऊली कदम वय एक वर्ष, सर्वजण राहणार हडपसर आणि श्लोक हरी शिंदे वय आठ वर्ष राहणार उळेगाव अशी जखमींची नावे आहेत. सोलापूर हैदराबाद महामार्गावर झालेल्या अपघातात क्रुझरचा पुढील टायर अचानक फुटला. या भीषण अपघातात तीन भाविकांचा मृत्यू झालाय. यामध्ये बारा भाविक जखमी झाले. पूजा हरी शिंदे वय तीस राहणार उळेगाव, सोनाली माऊली कदम वय बावीस राहणार हडपसर आणि साक्षी वडे वय एकोणीस राहणार हडपसर अशी मृतांची नावे आहेत. या अपघातास कारणीभूत ठरलेल्या क्रुझर जीपला अज्ञात वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने जीपचा टायर फुटला अशी प्राथमिक माहिती सांगितली जात आहे. या सर्व जखमींना मदतनीस राजू वडवेराव आणि प्रहार संघटनेचे रुग्णसेवक मोहम्मद पठाण यांनी सोलापूर आणि नळदुर्ग येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं आहे.
सोलापूर हैदराबाद महामार्गावरती दुपारी बाराच्या सुमारास उळे गावातील काही रहिवासी, त्याचबरोबर उळे गावातील रहिवासी त्यांचे नातेवाईक असे जवळपास चौदा ते पंधरा व्यक्ती नळदुर्गला देवदर्शनाला जात असताना एक भीषण अपघात झाला. त्यांच्या गाडीचं समोरचं डाव्या बाजूचं टायर फुटून हा अपघात झाला आणि प प्रत्यक्षात त्या ठिकाणी पाहणाऱ्या व्यक्तींनी सांगितलं की त्या ठिकाणी गाडी ही जवळपास दोन ते तीन पलटी खाऊन तो अपघात झालेला आहे. हे जे रहिवासी आहेत यातले उळ्यातले साधारणपणे सात ते आठ लोक आणि त्यांच्याजवळ सोबत त्यांचे नातेवाईक सात लोक हे पुण्याहून त्यांच्यासोबतच देवदर्शनासाठी निघालेले होते. परंतु चिवरी फाट्यानजीक त्यांच्यावर काळानं घाला घातला. पैकी या सर्व प्रवाशांपैकी तीन प्रवासी हे मयत झालेले असून बाकीचे सर्व प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत आणि या सर्व प्रवाशांना छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि या या प्रवाशांपैकी दोन प्रवाशांची प्रकृती अतिशय चिंताजनक असून त्या प्रवाशांवरती सुद्धा अ, सध्या उपचार सुरू आहेत.
एकूण किती जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि किती जण जखमी आहेत?
एकूण अ, तीन व्यक्तींची मयत झालेली आहेत. सर्वच्या सर्व महिला आहेत. त्या तीन महिला मयत झालेल्या आहेत. पैकी अ, इतर या ठिकाणी जे अ, दाखल झालेले आहेत, रुग्णालयात जे दाखल रुग्ण आहेत, अशा अ, रुग्णांचे रुग्णांच्यापैकी दोन रुग्णांची प्रकृती चिंताजनक असून बाकीचे मात्र स्टेबल असून त्यापैकी लहान मुलांचाही या रुग्णांमध्ये समावेश आहे. त्यापैकी एक वर्षाचा शिवांश आणि बारा वर्षाचा ओंकार या दोन लहान मुलांची सुद्धा प्रकृती चिंताजनक आहे. सध्या अ, सिव्हिल अ, हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये किती जण आता दाखल झालेले आहेत?
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सध्या अ, बारा रुग्ण उपचार घेत आहेत.
हे गाडी कोणाची आहे? त्यांची स्वतःची गाडी होती का काय?
अ, अ, बाळू हरी बाळकृष्ण शिंदे हे गाडी चालवत होते. गाडी त्यांच्या अ, नातलगाचीच असून ते स्वतःसुद्धा एक गाडी मालक आहेत, परंतु त्यांची गाडी गॅरेजमध्ये असल्यानं त्यांनी त्यांच्या मित्राची गाडी, नातेवाईकाची गाडी घेऊन देवदर्शनासाठी जात होते.
ड्रायव्हरचा काय माहिती आहे याच्यामध्ये?
ड्रायव्हर अ, सुद्धा जखमी झालेला आहे, परंतु ड्रायव्हरला अ, गंभीर स्वरूपाची इजा झालेली अ, नाही.
अं, टायर फुटून झालेलं आहे अशी प्राथमिक माहिती.
टायर फुटूनच अ, टायर फुटून ॲक्सिडेंट झालेला आहे.